बसलेले बरेचसे संवर्धन करणारी मंडळी आज मला इथं प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं त्यासाठी सुरुवातीलाच डॉक्टर लहू गावकड यांचे मी आभार मानतो हे मला तो एक जरा सरप्राईज धक्का होता कार्यक्रमानंतर मी त्यांना खरं विचारणार आहे की मला का गेस्ट म्हणून बोलतो दुर्ग संवर्धन ही जुनी नाळ आहे ह्या शाळेशी माझी चांग नातं चांगलं जोडलेलं आहे कारण दोन हजार एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार सहा मी पुण्यावरनं मी पुण्याच्या लॉयल स्कूलला इंग्लिश मीडियमला मी शिक्षक होतो अडतीस वर्ष नोकरी करून दोन वर्षापूर्वी मी निवृत्त झालो तिथे असताना मी मी तसं मुलचं झुन्नरचा मध्ये माझं घर पण आहे त्यामुळे मी माझ्या गावचा किल्ला दाखवण्यासाठी मी माझ्या शाळेचे विद्यार्थ्यांना घेऊन येत असेल आणि त्यावेळेस त्या सहा त्या सात वर्षामध्ये माझा मुक्काम हा ह्याच शाळेत असायचा आहे मग ती पलीकडची जी काय वास्तुती आम्हाला दिली जायची ती डिमॉलिश झाली मग आम्ही देवळामध्ये शिफ्ट झालो त्या सात वर्षामध्ये मी माझी मिसेस सुजाता शिरसागर ती जुन्नरची मी जुन्नरचा तिचे शाळेत मुळे माझ्या शाळेत मुळे अशी आम्ही जवळजवळ तीन बस ते आठ वर्ष तीन ड्रायव्हर येत असो यायचं मुक्काम करायचं सकाळी उठायचं नारायणगडला जायचं त्यावेळेस रस्ता नव्हता पाऊस जर पडला असेल तर तीन चार शेत आधीकडे गाडी लावायला लागायची कधी कधी तर त्या ब्रिजवरती गाडी लावायला लागायची कारण मातीमध्ये गाडी जर अडकली तर गडबड आणि तिथून आम्ही तो चालत किल्ला करायचो त्यानंतर एन एस एस चे प्रमुख अतुल साळुंके यांच्याशी मी बराचसा संबंधित होतो शिवाजी ट्रेल एक आम्ही एन एस एसचे काही कॅम्प अरेंज केले किल्ल्यांसाठी आणि त्यावेळेस मी त्यांना ते लावून धरलं की एन एस एसची मुलं ही तरी गावात जातात आणि काहीतरी काम करतात त्याच्यापेक्षा जर ते किल्ल्यांवरती त्यांनी जर काम केलं हिस्टॉरिक मॉन्युमेंटसाठी जर त्यांनी काम केलं तर खूप चांगलं होईल त्यानंतर मग ते दोन हजार अकरा नंतर जे काही बदल झाले ते संस्कृतीच्या हिशोबाने ते बदल नंतर त्यांनी केले पुण्याच्या गडगड किल्ल्यावरती मी साधारण तीन ते चार कॅम्प एन एस एस चे घेतले मॉडर्न कॉलेज असेल देसाई कॉलेज असेल आणि दोन कॅम्प आम्ही आमचेच घेतले होते जिथे एन एस एस ची मुलं आमच्याकडे आली होती दुर्ग संवर्धन करत असताना दोन हजार वीस मध्ये ज्यांना ज्यांना मी सांगितलं होतं की ह्या तालुक्याचं पोटेन्शियल खूप जास्त आहे त्या तालुक्याचं पोटेन्शियल तुम्ही आता ओळखा तुम्ही इथे स्थानिक आहात तुम्ही काहीतरी करा तीन चार पैकी एक बसलेले आहेत त्यावेळेस मी त्यांना सांगितलं होतं की या तालुक्यामध्ये तुम्ही वेगळं काहीतरी करा नाणे घाटात नेऊन त्यांना सांगितलं होत त्यांच्या थोड्या प्रयत्नांनी त्यावेळेचे आमदार यांच्या मदतीने त्यात विनायकचा जरा जास्त पुढाकार होता हा तालुका पर्यटन तालुका म्हणून घोषित होण्यासाठी बरेच डॉक्युमेंटेशन करण्यासाठी कागदपत्र देण्यासाठी आम्ही तो पुढाकार घेतला होता ॲज अ दुर्गसंवर्धन संवर्धन संस्था आज, आज त्याचं फलित जे काही मी जे ते ऐकलं आता तर वाटायला लागले की खरंच आपण जे काही केलं ते चांगलं केलं कारण त्यातनं ग्रोथ ही छान दिसते आज ज्या संस्थेमध्ये एवढं छान ते ग्रंथ लिहिले गेले आता वाचायला मिळते त्यावेळेस त्याचे जे काही सिनाप्स करायचे असतील ते मी नक्कीच करेन आज, आज तिथं माझ्यासोबत एव्हरेस्ट मीर आहेत पंधरा मिनटं कागदावरती पंधरा मिनटं दिलेली आहेत त्यातली मी चार पाच मिनटंच वापरलेली आहेत बाकीचे ती त्यांच्याकडे देतो कारण तेच खरं आपल्याला ऐकण्यासारखं आहे धन्यवाद